Lights.
The all new Jupiter is more than more. Style more, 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 more. Storage too is even more. The all new Jupiter is more than more.
Introducing the all new TVS Jupiter. India का नया ज्यादा एक हुआ अधिकम बेशी अधिका बेसी।
Sada, Adigam, Chasta, Vadu, Besi.
महायुतीचा विजय झालेला आहे आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis बहुमताने निवडून आलेले आहेत. पहिल्यांदाच नागपूरमध्ये त्यांचं आगमन झालं निवडून आल्यानंतर आणि त्यांची पत्नी अमृता devendra fadnavis आपल्यासोबत आहेत. बघा, त्यांना खरं तर अभिवादन करण्यासाठी, अभिनंदन करण्यासाठी भाजपचे कार्यकर्ते सुद्धा आहेत. कशा भावना?
खूप सुंदर भावना आहे. जसं पाहिलं, आपले लोक आपल्याबरोबर राहिले त्याच्यामुळे असं झालेलं आहे. आपले कार्यकर्ते आपल्याबरोबर, आपल्या लाडक्या बहिणी आपल्याबरोबर, आपले भाऊ आपल्याबरोबर आणि त्याच्यामुळे हे सगळं होऊ शकतं.
महायुती महाविकास खूप टफ फाईट कुठे तर एकंदरीतच एक्झिट पोल किंवा हे राज्याचं समीकरण असं काहीतरी सांगत होतं, मात्र निकाल एकदम डिफरंट आहे.
निकाल जो आहे तो ती खरी परिस्थिती दाखवतो की त्यांना जी राज्यकर्ते आहेत ते कोणाचं ॲडमिनिस्ट्रेशन जमलं, आवडलं, कळलं हे लक्षात येतं. त्यांचं की आमचं, ते त्यांनी कम्पेअर करून जे डिसिजन घेतलं आहे, निर्णय घेतलेला आहे वोटर्सनी, आमच्या बहिणींनी, भावांनी, तो खरा निर्णय आहे ज्यामुळे आता महाराष्ट्र प्रगती परत चालू करणार आहे.
पहिल्यांदा असं बघायला मिळालेलं आहे की 5 ते 8%चा मताधिक्य वाढलेला आहे, स्पेशली महिलांचा, आणि लाडकी बहीण योजना हे कुठे तर महत्त्वाचं फॅक्टर या मागे मानल्या जात आहे. कितपत खरं वाटतं आणि जर का असं खरं आहे तर खरोखरच महायुती हा लाडकी बहीण योजना कायमस्वरूपी चालू ठेवण्यात यशस्वी होणार?
लाडकी बहीण नक्कीच एक कारण आहे आणि त्यामुळे स्त्रिया खूप जुळलेल्या आहेत. फक्त तेच कारण नाही आहे, आपल्याकडे किती योजना आहेत. माझी कन्या भाग्यश्री, सुकन्या समृद्धी, लेक लाडकी, अन्नपूर्णा आणि 50% ST प्रवासात सूट, अशा खूप योजना आहेत ज्या मिळून स्त्रियांना कुठे ना कुठे कामास आलेल्या आहेत. आणि मला हे ठाऊक आहे की जे यांनी चालू केलं आहे ते चालू ठेवतील.
एक पर्सनल प्रश्न, तुम्ही नेहमी कंप्लेंट करता की देवेंद्रजी घरी वेळच देत नाही आणि तुम्हाला स्पेशली वेळ देत नाही. आता तर कदाचित मुख्यमंत्रीचा चेहरा devendra fadnavisांना कार्यकर्ते आणि कुठे तर नागपूरनी पण मानलेला आहे. अजून जबाबदारी वाढणार आहे, पुढे काय?
दिवसात राहतात असतात किती तास? 24. ते 24 तास त्यांनी ऑलरेडी लोकसेवेत देऊन टाकलेत. आता उरत तसंही काही नाही, तर 24 ते 36 तास काम करतात ते. आता तेवढेच बिझी राहतील. म्हणजे
आपण एक बँकर आहात आणि संगीतमध्ये पण तेवढंच सक्रिय आहात. त्यांच्यासोबत बिझी राहण्यासाठी राजकारणामध्ये कधी तर विचार आहे इन फ्युचर?
मी समाजकारणात आहेतच आणि मी त्याच्यात भरपूर बिझी राहते, बँकेत आणि घराच्या कामांमध्ये. आणि दुसरी गोष्ट, यावेळेस नागपूरमध्ये होती, यांच्याबरोबर होती आणि यांनी खूप मला सहाय्य केलं. तर असं बिझी राहायचंच आहे पुढे सुद्धा.
आरोप प्रत्यारोप होता. शेवटचा प्रश्न, विपक्षाला काय म्हणजे काय लोकमतच्या माध्यमातून काय भावना व्यक्त करणार?
मी हेच म्हणेन, आरोप प्रत्यारोप झाले इलेक्शनच्या वेळेस झाले, झालं गेलं विसरा आणि तिळगुळ खा <laughs> आणि गोड गोड बोला.
आणि गोड गोड बोला. <laughs> तर आपल्यासोबत होत्या devendra fadnavis यांच्या पत्नी अमृता devendra fadnavis. आणि खरं तर आज devendra fadnavis यांचा जो विजय झाला त्यानंतर devendra fadnavis स्वतः केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या घरी, यांच्या निवासस्थानी ते आले. आपण बघू शकतो नितीन गडकरी यांच्या घरच्या रेणुका माता आहेत, मा रेणुका, आणि याच मा रेणुकाचं दर्शन घेऊन जे आहे प्रत्येक वेळी फडणवीसांनी जो आपला विजय तिलक असतो तो हासिल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अत्यंत म्हणजे देवीचा आशीर्वाद घेऊनच प्रत्येक वेळी त्यांनी आपला हा जो कार्यक्रम आहे किंवा आपला जो प्रवास आहे तो पुढे नेलेला आहे. आजसुद्धा ज्या पद्धतीने devendra fadnavis यांना बहुमताची लीड मिळाली, त्यानंतर ते नागपूरला आले. नागपूर विमानतळावरून ते थेट पहिल्यांदाच नागपूर विमानतळावरून ते थेट घरी न जाता केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या घरी ते आले, त्यांचा आशीर्वाद घेतला. कंचन गडकरी ज्या गडकरींच्या पत्नी आहे त्यांच्याकडून त्यांचा राजतिलक पुन्हा एकदा झाला. पत्नी amruta fadnavis यांनी सुद्धा त्यांचं औक्षवान केलं आणि मोठ्या संख्येने भाजपचे कार्यकर्ते आज एअरपोर्टपासून ते संपूर्ण नागपुरात जल्लोष करीत आहेत आणि इथनंच ते थेट आता devendra fadnavis जाणार आहेत आपला फॉर्म घेण्यासाठी खरं तर, आणि त्यानंतर आपल्या मातोश्रींचा आशीर्वाद घेण्यासाठी सुद्धा devendra fadnavis घरी जातील आणि त्यानंतर थेट त्यांचा पुन्हा प्रवास सुरू होणार आहे तो दिल्लीकडे. त्यामुळे येणारा काळ म्हणजे 25 तारखेला खरं तर ही शपथविधी होणार आहे, तेव्हा नेमकं राज्याचं चित्र काय होणार आहे, कसं असणार आहे ते बघणं खरोखरच इंटरेस्टिंग असणार आहे. सुरभी शिरपूरकर, नागपूर, Lokmat.